हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि शुभ सकाळ. कारण श्रावणातला पहिला गुरुवार आहे. तर सगळ्यांचं कसं चाललेलं आहे? चहा वगैरे झाला का सगळ्यांचा? तर माझा चहा झालेला नाही आहे, चहा इथं ठेवलेला आहे बघा. आणि आता इथं शेंगा मी एवढे भाजून घेतलेले आहेत. तर आता हे शेंगा कशासाठी भाजून घेतले ते तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये बदाम पण टाकलेले आहेत बघा तुम्ही. तर आपल्याला छान असे शेंगदाण्याचे लाडू करून घ्यायचे आहेत. बदाम आणि बदाम टाकून शेंगदाण्याचे लाडू केले तर मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, म्हणून थोडेसे बदाम टाकून भाजून घेत आहे बघा हलकंसं तुपामध्ये. तर तुम्ही बघू शकता प्रगतच उडाले, असे छान असे भाजून झालेले आहेत बघा. बदाम फुगून तर झालेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपल्याला थोडीशी काजू पण भाजून घ्यायचे. काजू आणि बदाम घालून, कारण मुलांसाठी पौष्टिक आहे, पाय वगैरे दुखत नाही आणि स्वतः पण खाल्ले तरी चांगले आहेत. तर आज शेंगदाण्याचे लाडू आणि काजू बदाम मिक्स करून शेंगदाण्याचे लाडू आहेत. तर आता इथं काजू पण छान असे आपले, तर इथं काजू पण आपले छान असे भाजून घ्यायचे आपल्याला तुपातच ते. जास्त खरपूस पण होऊ द्यायचे नाही, थोडेसे कडक होऊ द्यायचे असे. तर हे बघा, झालेले आहेत आपले काजू पण बऱ्यापैकी छान असे भाजून. तर आता हे भाजून काढलेलं आहे. हे गार झाल्यानंतर आपल्याला लाडू बनवायचे आहे. कढईत आपल्याला आता गोल भगर बनवायचे आहे. तर इथं भगर धुवून घेतली आहे मी छान आता, आणि मस्त अशी ही भाजून घ्यायची आपल्याला. तर हे बघ, ही भगर अशी छान आता भाजून घ्यायची आपल्याला. तर ही भगर बघा छान अशी भाजून होत आली. आता ह्याच्यामध्ये पण आपल्याला असं तूप टाकायचे, जास्त झाली ह्याच्यात. मध्ये पण असं तूप टाकून छान ही भाजून घ्यायची आहे. हे तूप मी घरी बनवते बरं का, डबा फक्त जुना आहे, खूप जुना आहे डबा, जवळजवळ 2-4 वर्षाखालचा डबा आहे.
तर आपली भगर छान आता भाजून होत आहे. चांगली भाजायची, एकदम अशी मोकळी झाली पाहिजे त्याच्यामध्ये भाजून, तेव्हा आपली गोड भगर अशी छान होती आणि खायला पण चव देते ती. बघा आता ही आपली भगर छान अशी भाजून गेली. सकाळ सकाळी लाईट गेली, आज गुरुवार आहे, लाईटीने धोका दिला. नशिबात माणसं तर धोका देतात देतात, लाईटीने पण धोका दिला सकाळ सकाळी. आंघोळीचं पाणी बिणी तापायचं तर. तर आता इथं आपल्याला तूप टाकून घ्यायचं याच्यामध्ये पण. तर बघू शकता याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे मी. तर हे बघा याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर आता इथं पाणी उकळत आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही जी भगर भाजलेली आहे ती टाकायची आहे. बघा
खरंच झाडू मारलाय.
अंदाज तर माझा भगर जास्त होणार आहे. तर आता ही भगर जास्तच बनवली बरं का, नाही लोक म्हणण्यापेक्षा मीच सांगायला लागले एवढी बघून भर भगर का अशी तसं पण असतं. हो एवढी भगर, कारण बाईचा आज भावाचा उपवास आहे दोघींचा पण आमच्या, करायची इच्छा नव्हती माझी तरी.
प्लस गुरुवार,
कारण लय उपवास होते जीवाला. माझा शुक्रवार असते, शुक्रवार आहे, हे आहे ते आहे, त्यामुळं करायचं नव्हतं भावाचा उपवास, पण करते बघू अजून संध्याकाळी, कारण शुगर आहे एवढे सगळे उपवास. तसं तर शुगरला कोणतेच उपवास करत नाही ती, पण मी करते. तर याच्यामध्ये आपण भरपूर असा गूळ टाकून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ जेवढा पाहिजे तेवढा नाही, जेवढं भरपूर गूळ असेल तेवढी आपली भगर खूप छान होते. साहेब चहा पीत बसलेले आहेत. आज अक्षरशः उशीर झालेला आहे, बहुतेक आज बिना फराळीचं जावं लागतंय त्यांना असं वाटतंय मला. तर हे बघा आपली गोड भगर झालेली आहे. वास कसा, वाफ कशी सुटत आहे आणि असं गण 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 आज तुपाचा वास घुमत आहे घरात. हे बघा मस्त अशी ही गोड भगर झालेली आहे. गुरुवार आहे, स्वामींचं गुरुवार करतो दोघं पण. तर गुरुवारला आज तिखट मीठ न, तर स्वामींचे गुरुवार असते तर तिखट मीठ न खाता गुरुवार करतो, त्यामुळे तिखट मीठ कुणीच खात नाही आमच्या फॅमिलीमध्ये. फक्त गोडाचं असं काहीतरी खायचं.
तिखटाचं मिठाचं खायचं नाही, असे गुरुवार करतो आम्ही सगळेजण. साहेब पण करत होते, तर आता मध्यंतरी सोडले होते कारण थोडे पाय वगैरे दुखत होता, अशक्तपणा जाणवला होता, म्हणून मध्यंतरी म्हटलं तरी आता चांगलं 2-3 महिने खिचडी खात होते, तिखट मिठाची खिचडी खाऊन करत होते आणि मी पण तसंच करत होते. पण आता श्रावणातले गुरुवार आहे म्हटलं चला आज आपण आजपासनं म्हणजे पहिल्या गुरुवारपासनं तिखट मिठाचे गुरुवार, तिखट मीठ खिचडी खिचडी खायची नाही, तिखट मीठ न खाता असे गुरुवार करायचे आहेत. तर हे बघा भगरीला हळूहळू कलर खूप छान येत आहे, गूळ घातल्यामुळं खूप छान अशी भगर झालेली आहे. तर चला या नाश्ताला, आज गुरुवार आहे तर देवपूजा वगैरे अगदी नित्य नियम आणि गुरुवार मंगळवार देवपूजा व्यवस्थित छान करायची. रोजची आपली नुसतं असं न घासता असंच पूजा करते, पण उपवास वगैरे असलं त्या दिवशी घासून वगैरे सगळं नीटनेटकं गुळ खोबरं चेंज करायचं, फुलं सगळे नवीन लावायचे, कलशाचे पानं आंब्याचे डहाळे लावलेले असतात कलशाला ते काढून दुसरे पानं लावायचे, कलश धुवायचा, सगळं आज नीटनेटकं पूजा असते, त्यामुळं व्हिडिओमध्ये मी दाखवत असते. त्यानंतर हळदीचं लेपन असतं, उमऱ्याला रांगोळी असते, फुलं वाहणं असतं. तर सगळं नित्यनेमाने केलंच पाहिजे, कारण ते केलं तरच सगळं आहे. फक्त नुसतं व्हिडिओ किंवा कामधंदा करून पैसे कमवून काही नाही आहे. ते म्हणतात ना, मनी नाही भाव देवा मला पाव, आणि देव तसंच आहे, ज्याच्या मनी देवाची श्रद्धा नसती, मनापासून करत नसते देवाधर्माचं, त्याला लई पावतो. आता हे प्रत्येक जणाचे मी अनुभव बघितलेले आहेत, पण माझ्यासाठी पण पावल. माझं सध्याच व्यवस्थित आहे, मी म्हणत नाही मी सुख दुःखात आहे आणि लोकं सुखात आहेत, तर असं काही नाही आहे, मी पण सुखातच आहे. आधी सगळ्यांना सुखी ठेव आणि मग मला सुखी ठेव, हीच प्रार्थना स्वामींचरणी. तर आज गुरुवार विशेष काय सकाळचं हा व्हिडिओ झालेला आहे. संध्याकाळी आता आपण काहीतरी वेगळं करणार, तर गुरुवार फक्त साहेब सोडणार आहेत आणि मुलासाठी स्वयंपाक, म्हणजे दोघांसाठी स्वयंपाक करायचा आणि आमच्या दोघींसाठी परत संध्याकाळी फराळीला. तर मी संध्याकाळी तिखट मीठ म्हणजे खिचडी खाऊ शकते संध्याकाळी. तर चला या गरमागरम खिचडी खायला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा गरमागरम वाफ सुटलेला चहा पण चालू आहे इथं, मस्त असं गरम चहा घ्यायचा आहे. तर या चहा घ्यायला पहिले.
तर बघा सकाळी मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते, एक वाटी बदाम घेतले होते, एक वाटी काजू घेतले होते, तर त्याचे एवढे लाडू झालेले आहेत आणि हे पौष्टिक असते मुलांसाठी. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 14, 15, 16, 17, 18, 19, म्हणजे टोटल 20-19 लाडू झालेले आहेत आणि खूप छान असे लाडू वळले गेलेले आहेत. तर तुम्ही पण मुलं काय खात नसतील शेंगदाणे वगैरे तर हे काजू आणि बदाम टाकून थोडेसे लाडू बनवू शकता. आता या तर पावसाळ्याच्या दिवसात पौष्टिक आहे, मुलांसाठी खूप छान आहेत. तर चला आजचं आपलं गुरुवार स्पेशल वरईचा भात गोड, त्यानंतर साबुदाणा खिचडी, भावाचा उपवास आणि गुरुवारचं पण उपवास आपला श्रावणातला पहिला गुरुवार आणि त्यानंतर आपले शेंगदाण्याचे लाडू, हे सगळे रेसिपी आज कसे वाटले आणि देवपूजा वगैरे कसं वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना, बाय बाय.